समर्थ श्रीराम. भाग चौतीसमध्ये आपण पाहिलं, आचार्यांना मंदिरात प्रवेश नाकारला गेला आणि वाद वादाकरता प्रवृत्त केलं गेलं. आता या विद्वानांपैकी वैशेषिक मतानुयायी एक पंडित आचार्यांच्या समोर वादासाठी आला आणि म्हणाला, आमचा असा सिद्धांत आहे, हे जगत पूर्वी एक परमाणू होतं. दोन परमाणूंचा संयोग झाल्याने द्वयणुकांची उत्पत्ती होते. तू सर्वज्ञ समजतोस तर मला सांग, द्वयणुकामध्ये असलेला जो अणू कोणत्या प्रकारे तयार होतो? तू जर त्याचं उत्तर दिलं नाहीस तर लोक म्हणतील की तुझं शिष्य तुझे शिष्यच केवळ तुला सर्वज्ञ समजतात, खरं तर वस्तुतः तू सर्वज्ञ नाहीस. आचार्य म्हणाले, परमाणूमध्ये जी द्वयावस्था आहे तो द्वय अणुकांचे कारण अणू आहे. या उत्तराने वैशेषिकांची खात्री पटली आणि तो बोलायचा थांबला. त्यानंतर नैयायिक पुढे आले. आचार्यांना तो नैयायिक म्हणाला, आता असं सांग की वैशेषिक मतांपेक्षा नैयायिक मतांमध्ये मुक्तीचं विशेष स्थान कोणत्या प्रकारचं आहे? आचार्य म्हणाले, गुण आणि आत्म्याचा जो संबंध असतो तो संबंध नष्ट झाल्यावर आत्मा आकाशाप्रमाणे निर्लेप होतो. वैशेषिकांचं मत असं नाही. न्यायदर्शनामध्ये आत्म्याची ही स्थिती आनंदमय असल्याने तिलाच मुक्ती असं संबोधण्यात येतं. दोघातील भेद स्पष्ट आहे. आत्मा संसाराचं निमित्त कारण आहे. आचार्यांचं उत्तर ऐकून नैयायिक मागच्या मागे निघून गेला. आता सांख्यशास्त्राचा अनुयायी तेवढ्यात पुढे आला. आचार्यांना म्हणाला, मूळ प्रकृती स्वतंत्रपणे या जगाचं कारण आहे की अन्य कोणत्या तरी चैतन्याचं अधिष्ठान या जगाचं कारण आहे? या प्रश्नाचा निर्णय जर तुला करता आला नाही तर तुला मंदिरात प्रवेश करता येणार नाही. आचार्य म्हणाले, प्रकृती ही विश्वाची जननी आहे. ही प्रकृती सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी बद्ध असल्याने त्रिगुणात्मिका आहे. त्यामुळे नाना रूपांनी ती प्रत्ययाला येते. हा महर्षी कपिलांचा सांख्य सिद्धांत असला तरी वेदांतामध्ये ही प्रकृती स्वतंत्र नसून परतंत्र मानली जाते. या उत्तराने सांख्याचार्यांचं समाधान झालं. त्याने आचार्यांना वंदन केलं आणि तो बाजूला झाला. तेवढ्यात बौद्ध लोक मंदिराच्या दरवाजासमोर आले आणि त्यांनी आरडाओरडा करायला प्रारंभ केला. तेव्हा एक बौद्ध भिक्षू पुढे आला आणि आचार्यांना म्हणाला, दोन प्रकारचे बाह्यार्थवाद आहेत, त्याचं स्पष्टीकरण कर. वेदांत आणि बाह्यार्थवाद यामध्ये फरक काय ते सांग.
आचार्य म्हणाले, वैभाषिकांच्या मते सर्व पदार्थ प्रत्यक्षात असतात, परंतु सौत्रांतिकांच्या मताप्रमाणे पदार्थामध्ये सत्ता आहे. ती प्रत्यक्षपणे अनुभवाला येत नाही, ती केवळ अनुमानाने ज्ञात होते. हे दोघेही सर्व पदार्थामधील सत्ता मानणारे आहेत. क्षणिकवाद दोघांनाही मान्य आहे. केवळ बाह्यार्थातील सत्ता कोणत्या प्रकारे ज्ञात होते याबाबत मतभेद आहेत. विज्ञानवादी लोकांच्या मते बाह्य पदार्थांमध्ये सत्ता नाही, केवळ विज्ञान ही एकच सत्यस्थिती आहे. विज्ञानवादी सुद्धा अनेक आणि क्षणिक असे भेद मानतात, परंतु विज्ञानवादी ज्ञानाला अचल आणि एकरूप मानतात. याप्रमाणे दोघांमध्ये भेद आहेत. बौद्ध तत्वज्ञाना तत्ववाद्यांमध्ये बाह्यार्थवादी, विज्ञानवादी आणि शून्यवादी असे तीन भेद आहेत. बौद्धाचार्यांचे समाधान झाले. ते होते न होते तोच जैनाचार्य आले. त्यांनी आचार्यांना अडवलं, विचारलं, आमच्या तत्वज्ञानात अस्तिकाय या पदाचा अर्थ काय आहे? आचार्य जैन धर्मामध्ये आचार्य म्हणतायत जैन धर्मामध्ये पाच अस्तिकाय मानले आहेत. जीव, पुद्गल, धर्म, अधर्म आणि आकाश. जैन मत निंदनीय आहे. मीमांसकांनी आचार्यांना अडवलं, विचारलं, मीमांसा शास्त्रामध्ये शब्दांचं स्वरूप काय आहे? तो द्रव्य आहे का गुण आहे? आचार्य म्हणतायत, वर्ण नित्य आहे, सर्वत्र व्यापक आहे, कानांनी त्याचं श्रवण होतं. वर्णसमूहाला शब्द अशी संज्ञा आहे. तो नित्य द्रव्य असून व्यापक आहे. याप्रमाणे आचार्यांना ज्या ज्या मताच्या आचार्यांनी मंदिरात जाण्यासाठी अडथळा केला आणि विविध शास्त्रार्थ केला त्यांना पराभूत करून आपण विद्वान असल्याचं प्रत्यक्ष दाखवून दिलं. त्यानंतर सर्वांनी आचार्यांना वंदनीय मानून त्यांची पूजा केली आणि मंदिराचा दरवाजा उघडून आचार्यांना आत जाण्याची अनुमती दिली. आचार्य मंदिरात आले. त्यांनी सरस्वतीच्या भद्रासनाला वंदन केलं. तोच सरस्वती देवी अशरीरी वाणीने आचार्यांना म्हणाली, तुमची सर्वज्ञता सर्व प्रमाणांनी सिद्ध झाली आहे. तसं नसतं तर मीमांसक मंडन मिश्र आपले शिष्य झाले असते का? या पीठावर केवळ सर्वज्ञ पुरुषालाच बसता येईल. यासाठी अत्यंत शुद्धतेची आवश्यकता असते. ती शुद्धता तुमच्यामध्ये आहे की नाही याचा मला विचार केला पाहिजे. तुम्ही क्षणभर आहात तेथेच उभे राहा, पुढे येण्याचं साहस करू नका.
तुम्ही संन्यासी असूनही कामकला आणि स्त्रियोपभोग यामध्ये निपुणता संपादन केली आहे. संन्याशाला हे आचरण धर्मी आहे का? अशा अवस्थेत या पीठावर आरूढ होण्याची पात्रता तुमच्यामध्ये कुठे आहे? शुद्धता असल्याशिवाय या पीठावर आरूढ होता येणार नाही असा या ठिकाणचा दंडक आहे. आचार्य म्हणाले, जन्म घेतल्यापासून आजपर्यंत या देहाने मी कोणतंही पापकर्म केलं नाही, याबद्दल मला मुळीच शंका नाही. कामकलेचं रहस्य मी शिकलो, परंतु त्यासाठी मी दुसरा देह धारण केला होता. त्यामुळे या शरीराला ती मलिनता मुळीच स्पर्श करत नाही. आचार्यांच्या या उत्तराने देवी निरुत्तर झाली. देवी सरस्वती आणि त्या ठिकाणी जमलेल्या अनेक पंडितांनी आचार्यांचा जय जयकार केला आणि त्यांनीच त्यांना या पीठावर स्वतःच्या हातांनी बसवलं. या ठिकाणी आचार्य सात दिवस राहिले. सरस्वतीच्या दर्शनाने त्यांना अत्यंत समाधान वाटलं. एके दिवशी सकाळी बालसूर्याचे कोमल गुलाबी किरण शारदेच्या मुखावर पडलेले असताना अत्यंत प्रसन्न चित्ताने आचार्य म्हणतायत, सुवक्षोज कुंभाम सुधापूर्ण कुंभाम प्रसादावलंबाम प्रपुण्यावलंबाम सदास्येंदुबिंबाम सदानोष्ठबिंबाम भजे शारदांबाम अजस्त्र अंबाम. या श्लोकाने प्रारंभ होणारे आठ श्लोकांचं एक स्तोत्र आचार्यांनी तिथे रचलं. ते गात असताना शारदांबाने आचार्यांना पुन्हा दर्शन दिलं आणि आपला वरद हस्त उंचावून म्हणाली, हे श्रेष्ठा, येथून तू बद्रीनारायणला जा. भगवान त्या ठिकाणी तुझी प्रतीक्षा करतायत. त्यांच्या कृपेने तू चौथ्या मठाची प्रस्थापना कर आणि मग पुढील दिग्विजयाला प्रारंभ कर. तुला पराभूत करील असा एकही पंडित उरलेला नाही. तुझे मनोरथ सिद्धीस जातील. माझा तुला आशीर्वाद आहे. एवढं बोलून देवी शारदा अंतर्धान पावली. श्रीराम समर्थ. श्रीराम.